तुम्ही बघू शकता, आता सध्याला मी आहे बघा मुकुंदवाडी रेल्वे स्टेशन रोडावरती. आता मेन रोड आहे बघा, मी त्या रोडावरती उभा आहे. तर आता इथं पाठीमागं 1.5-2 वर्षापासून एक काम झालं होतं पाईपलाईनचं. तर त्या पाईप जे आहेत तर ते बघा कसे रोडावरती टाकलेले आहेत. इथून तर मुकुंदवाडीच्या गेटापर्यंत आहेत. तर प्रशासनानं काम तर केलंय, पण काम करून असे पाईप सगळे असे रोडावर टाकून मोकळे झाले. आता ते बघा कसं ट्रक येतंय आणि हे बघा, आता कुठली एखादी गोष्ट घडू शकते. म्हणून महानगरपालिकेला म्हणा किंवा ज्यांनी कोणी हे काम केलं त्यांना समजत नाही का असे पाईप रोडावरती टाकून कोणी मोकळं होतं का? म्हणून आता आपले जे बाजूला जे भैया आहेत त्यांना आपण विचारू, त्यांना इथं काय त्रास होतो. भैया, ये पाइप की वजह से आपको क्या तकलीफ होती?
पाइप की वजह से जो ट्रैफिक हो, जो स्टेशन की जो गाड़ी आती है, रेलवे जो आती है, जब ट्रैफिक हो जाता है तो उस टाइम में बहुत दिक्कत हो जाती है, ट्रैफिक ज़्यादा हो जाता है और जो गाड़ियों को बहुत तकलीफ हो जाती है.
तब बहुत तकलीफ होती है.
बहुत तकलीफ होती है. जो प्रवास करते हैं लोग, जो पैदल पैदल ही जो प्रवास करते हैं, उससे भी तकलीफ होती है लोगों को.
तो ये पाइप जो है, ये कब से गिरे हुए हैं यहाँ पे?
ये तकरीबन एक साल हो गया उसको. एक साल हो गया उसको.
एक साल हो गया.
10 महीने का.
तो अब तक कोई आए भी नहीं इसको?
नहीं, अभी तक कोई नहीं.
बघा, अशी कामं आहेत बघा आपल्या शहरामध्ये. म्हणून प्रशासनानं, महानगरपालिकेनं अशा गोष्टीकडे लक्ष द्यावं. तुम्ही काम करत असताना थोडंसं सविस्तर काम करा. फक्त काम करायचं करायचं म्हणून करू नका, जेणेकरून प्रॉपरच्या जे कोणी असे दुकानदार लोक असतील, रहिवासी लोक असतील, यांना भरपूर त्रास होतो. म्हणून महानगरपालिकेला माझी कळकळीची विनंती अशी आहे की आपली स्मार्ट सिटी होत आहे, आपल्या शहरामध्ये भरपूर प्रगती होत आहे. जर कधी अशाच मेन रोडावरती जर कधी असे पाईप जर कधी पडले असतील तर शहराचा कसं वाटेल? म्हणून महानगरपालिकेला माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही अशा गोष्टीकडे लक्ष द्यावं.